महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अरे बापरे, मागण्याची पूर्तता न झाल्यामुळे अंगणवाडी सेविका आक्रमक. प्रत्येक अंगणवाडी ताईसाठी हा महत्त्वाचा निर्णय. तर अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे काम न करण्याचा इशारा. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मागण्याची पूर्तता न झाल्यामुळे अंगणवाडी सेविका आक्रमक, लाडकी बहीण योजनेचे काम न करण्याचा इशारा. विविध प्रलंबित मागण्यासाठी अंगणवाडी सेविका मदतनीसांनी वर्षाच्या सुरुवातीला तब्बल 52 दिवस काम बंद आंदोलन केले होते. शासनाने आश्वासन दिल्यानंतर काम सुरू केले, मात्र अजूनही सरकार आश्वासनाची पूर्तता करीत नसल्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस पुन्हा एकवटल्या आहेत. 15 जुलैपासून त्यांनी दैनंदिन काम वगळता शासनाने इतर वाढीव दिलेले काम न करण्याचा निर्णय घेत असहकार आंदोलन सुरू केले आहे. शासनाने लक्ष वेधण्यासाठी बुधवारी जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा काढण्यात आला. रिमझिम पावसात हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस मोर्चात सहभागी झाल्या होत्या. बुधवारी महासंघाच्या वतीने धाराशिव येथे मोर्चाचे आयोजन केले होते. मोर्चात सहभागी होण्यासाठी सकाळपासून अंगणवाडी सेविका मदतनीस शहरात मिळेल त्या वाहनाने दाखल होत होत्या. अंगणवाडी सेविकांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी. अंगणवाडी सेविकांना भरपगारी आजारपणाची रजा देण्यात यावी. 2002 शासनाच्या निर्णयानुसार मुख्य सेविकांच्या जागेवर पदोन्नती देण्यात यावी. एप्रिल 2022पर्यंत 10वी पास असलेल्या मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती द्यावी. अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्यात यावी.